तो हो आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्यांचा होतो तेथे बहुमान, वारकऱ्यांचा होतो तेथे बहुमान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसुनी कटी पिवळा पितांबर, नेसुनी कटी पिवळा पितांबर, भाळावरी शोभे बुक्का गुलाल, भाळावरी शोभे बुक्का गुलाल. तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसली रुक्मिणी गेली असे दूर, रुसली रुक्मिणी गेली असे दूर, कृष्ण मुरारी दमले शोधून, कृष्ण मुरारी दमले शोधून. पाहून रुक्मिणी हसली किती छान, पाहून रुक्मिणी हसली किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने. भक्तांच्या मेळ्यात नाचे भगवान, भक्तांच्या मेळ्यात नाचे भगवान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. धन्यवाद.